आमचे मित्र ॲडव्होकेट किशोर वरक हे Sindhudurg जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे सामान्य माणसांच्या हक्कांसाठी काम करत आहेत. कायदा आणि सुव्यवस्था उत्तम पद्धतीची राहावी यासाठी पोलिसांना मदत करण्याची त्यांची भूमिका आहे. काही गुन्हे हे दाबले जातात काही राजकीय लोकांतर्फे, ते गुन्हे उघड करून त्यांची चांगल्या प्रकारे चौकशी व्हावी यासाठी किशोर वरक हे काम करत आहेत. जसं की कुडाळ चेंदवण येथे सिद्धिविनायक अंकुश बिडवलकर याची हत्या झाली होती आणि मागील 2 वर्षापासून ही हत्या होऊनही काही याच्यामध्ये धागेदोरे पोलिसांना सापडत नव्हते. चौकशीसुद्धा त्यांनी बंद केली होती. अशा वेळेस ती चौकशी ॲडव्होकेट किशोर वरक यांनी कायदेशीर दबाव आणल्यामुळे पूर्ववत सुरू झाली. पोलिसांनी खरं तर त्यांचे आभार मानायला पाहिजे की ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासोबत अनेकांनी काम करण्याची इच्छा त्याच्यामुळे व्यक्त केली. दुसरीकडे दीक्षा नाईक खून प्रकरणामध्ये सुद्धा ॲडव्होकेट किशोर वरक यांनी अतिशय मुद्देसूद कायदेशीर मुद्दे मांडलेले आहेत आणि त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार केली की या खुनाचा तपास झाला पाहिजे. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये किंवा कोकणामध्ये कोणी कोणाचे खून करावे आणि त्याचा तपासच होणार नाही अशा प्रकारची पद्धती नसली पाहिजे, एवढंच किशोर वरक यांचं म्हणणं आहे. ते महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. त्यानंतर काही महिन्यांपूर्वी निवती पोलिसांनी किशोर वरक याला एका खोट्या रेपच्या किंवा मॉलेस्टेशनच्या लैंगिक अत्याचाराच्या केसमध्ये अटकवण्याचा प्रयत्न केला. फार मी व्यथित झालो तेव्हा की अशा पद्धतीने एखादं चांगलं काम करणाऱ्या माणसाला का अडकवण्याचा प्रयत्न पोलीस करत असतील. आणि मग कधी कधी लक्षात येते की काही पोलीस अधिकारी हे राजकीय दबावाखाली वापरतात, राजकीय पंखांखालीच ते काम करतात आणि त्यामुळे तसे ते वागतात. सगळे पोलीस अधिकारी तसे नसल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था थोड्या प्रमाणात टिकून आहे असं आपण म्हणायला पाहिजे. काल रात्री किशोर वरक घरी नसताना त्यांच्या घरी कोणीतरी कॉन्स्टेबल कांबळे, निवती पोलीस स्टेशनला ते बहुतेक अपॉइंटेड आहेत, ते का गेले होते याचं कारण काय आहे? बरं, ते गेले होते आणि मग दुसऱ्या दिवशीच काही संशयास्पद वस्तू त्यांच्या घराच्या आजूबाजूला सापडल्या असं पोलीस का म्हणत आहेत? आम्ही पोलीस कॉन्स्टेबल कांबळे तिथे का गेले याची चौकशी करण्याची मागणी करणार आहोत. पोलीस कॉन्स्टेबल कांबळेंच्या मोबाईल टॉवर लोकेशनची सुद्धा माहिती घेतली गेली पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल कांबळे यांना किशोर वरक यांच्या खानोली येथील घरी कोणी पाठवलं होतं, कोणाच्या आदेशाने पाठवलं होतं, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे का याची संदर्भातली सुद्धा चौकशी केली जाईल. कारण की कोणीही कोणाचं गुन्हेगारीकरण करू नये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. Sindhudurg जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं वातावरण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, तरच खरा विकास होणार आहे. आणि म्हणून ॲडव्होकेट किशोर वरक यांच्यासारख्या अनेक लोकांनी सत्याची बाजू घेऊन, न्यायाची बाजू घेऊन, कायद्याचा आदर करून आणि संविधानाच्या रक्षणासाठी काम करण्याची गरज आहे.